Unwanted Marriage, लेखिका स्नेहलता गाडे, भाग एकोणचाळीस. शॉपिंगसाठी आलेली शिवानी तो गाऊन ट्राय करायला पण संकोचत होती. अगं पण याची गरज नाही, साडी आहे माझ्याकडे, वाटतं तर छान पेशवाई नेसेल, आहे माझ्याकडे, ती तितक्याच भोळ्यापणात बोलली. लग्नानंतर साडीच घालायची असते अशा विचारात वाढली होती. आजूबाजूला अशाच स्त्रिया पाहत आली होती म्हणून विचार थोडे तसेच होते. काय? वेदिका थोडी जोरात ओरडली. अगं म्हणजे साडी रिसेप्शनमध्ये कोण घालतं आता, भाईला पण नाही आवडणार. तू हा ट्राय कर, नाहीतर अजून दुसरा बघ. घरात पण साडी घालायची गरज नाही. तुझ्यासाठी आज आपण खूप सारी शॉपिंग करू. भाभी, आता तू शिवानी रुहान जाधव आहे, द आरजेची वाईफ. सो आता अपडेट राहत जा. आम्ही मदत करू तुला. आधी तू हा ड्रेस ट्राय कर, वेदिकाने जवळजवळ तिला चेंजिंग रूममध्ये ढकलत बोलली. शिवानी चेंज करत होती तोपर्यंत वेदिका आणि रुचिताने पण आपल्यासाठी बरीच शॉपिंग केली. किंमत पाहत थोडी बसणार, भाईने परवानगी दिली म्हणून आवडलं ते पॅक करायला लावत होत्या. वेदांत आपला विंडो शॉपिंगचा आनंद घेत होता. वाव भाभी, you are looking gorgeous, Vedanta नुकताच बाहेर आलेल्या शिवानीला पाहून बोलला. पहिल्यांदा ड्रेसमध्ये पाहत होता. नेहमीपेक्षा तिचं रूप वेगळं वाटत होतं. दिसायला देखणी होती पण आता कपडे बदलले तर अजूनच सुंदर दिसत होती. शिवानीने लगेच लाजून केस कानामागे केले. आपली तारीफ ऐकून अजूनच छान वाटत होतं. आवडला? रुचिता खुश होत तिला विचारते. हो बोलायला पण तिला भीती वाटत होती. महाग असेल ड्रेस हे पाहूनच कळत होतं म्हणून नक्की काय बोलावं कळत नव्हतं म्हणून हलकं हसली फक्त ती. अमेझिंग दिसत आहे यार, भाई तर तुलाच पाहत बसेल. फक्त आता थोडासा मेकओव्हर करायची गरज आहे, म्हणजे चेहऱ्याला वेगळाच ग्लो येईल, वेदिका शिवानीला निरखून पाहत बोलते. कशाला उगाच पैसे नको तिथे खर्च करायचे. घरी मूगडाळ पॅक लावला की झालं, असा चेहरा चमकतो म्हणून सांगू, तुम्हाला पण लावून देईल मी, शिवानी खुश होत बोलते. बऱ्याच मुलींना असेच घरी एक्सपेरिमेंट करायला आवडतात. घरगुती उपाय बेस्ट असतात, तेच त्या वापरत असतात.
मी तर असे बरेच कांड करते, तुम्ही करता की नाही? रुचिता आणि वेदिका एकमेकींकडे पाहू लागल्या. वाटलं होतं आता भाभीच्या मदतीने भाईला लुटता येईल, पण ही तर महा चेंगट वाटत होती. एनिवेज, let's go. अजून बरेच आउटफिट्स घ्यायचे आहेत. भाईचा मूड बदलेल त्याआधी शॉपिंग करून घेऊ. वेदांतने त्यांचे पडलेले चेहरे पाहून लगेच विषय बदलला. ओके भाभी, हा ड्रेस पॅक करायला सांगते, उद्या हाच घाल. रुचिता पुन्हा त्या ड्रेसची आठवण करत बोलते. मुलांचं मन मोडू वाटत नव्हतं म्हणून शेवटी आता तो ड्रेस शिवानीने फायनल केला. रुचिता आणि वेदिकाने बरेच ड्रेस तिच्यासाठी खरेदी केले. ती त्यांचं लक्ष नसले की हळूच एक एक ड्रेस पुन्हा काढून ठेवत होती. कोणाचा कपडा खराब तर कोणाचा रंग चांगला नाही, कोणाची डिझाईन चांगली नाही तर काही ड्रेस आवडले नाही म्हणून शिवानीने नकार दिला होता. बराच वेळ फिरून पण तिने फक्त दोन ड्रेस सिलेक्ट केले होते. आता त्या दोघी आणि वेदांत पण वैतागला होता. ती शॉप असिस्टंट पण तिला नक्की कोणते ड्रेस दाखवावे म्हणून गोंधळली होती. काहीच आवडत नव्हतं आणि इतकी चांगली पार्टी हातची जाईल म्हणून तिलाही टेन्शन आले होते. पण शेवटी आता तिने हात टेकले या बाईपुढे. पूर्ण दुकान खाली केलं होतं पण हिला काही आवडलं तर शपथ. ओके, आता जाऊया ना घरी, आता मला काही नको. दोन ड्रेस घेऊन बिचारी आता घराचा रस्ता धरणार होती. ओके, मी बिल रेडी करायला सांगते. रुचिताने त्या असिस्टंटला ते दोन ड्रेस सोबत घ्यायचा इशारा केला. काय माहीत आता हे दोन ड्रेस पण पुन्हा काढून ठेवले तर? हिचं माहीत नाही पण आपली शॉपिंग नक्कीच भाई कॅन्सल करेल असं वाटलं तिला. पाच लाख! अगं आई आई ग, पूर्ण शॉप हादरून जाईल इतका मोठा आवाज होता तिचा. रुचिता पे करत होती तर नाही माझे कपडे मीच पे करणार म्हणून मागे लागली होती. आता रुचिताला काय माहीत आपली भाभी किती दिलदार आहे म्हणून दिलं बिल हातात. पण ते बिल पाहून शिवानीला झटका येता येता राहिला. आकडा पाहूनच अटॅक येते की काय असं वाटलं. तुझ्या बापाने म्हणजे पोरं पाहिली की लुटायला बसलात की काय? दोन कपडे घेतले आहेत मी आणि दहा लाख बिल देऊन काय तुझं हे दुकान माझ्या नावावर करायला निघाला की काय? त्या दुकानदारावर बरसली आता ती.
मॅम, ते अजून बॅग्स पॅक केल्या आहेत, त्याचंही बिल आहे, डिस्काउंट आहे मॅम यावर. तो दुकानदार खूप शांत टोनमध्ये तिला समजावत होता. आजेची फॅमिली म्हणून आधीच घाबरला होता. सगळं बेस्ट दाखवलं होतं तरी या बाईने त्यांचा टाइम वेस्ट केला होता. हा मग पोरींनी असं घेऊन घेऊन काय घेतलं जे इतकं बिल फाडलं तुम्ही? हा ड्रेस तीन लाख? अरे वेड्या माणसा, तू मला वेडी समजला का? कोल्हापूरची आहे मी. असे ड्रेस आमच्या इथे दोन दोन हजाराला मिळतात, त्यात भाव केला की पाचशेला पण देतो. तीन लाख द्यायला भेंडी खाऊ वाटला का तुला? सातशेला द्यायचा तर दे, नाहीतर राहू दे. ती आपला तो लॉंग ड्रेस दाखवत बोलते. तीन लाख वरून ती सातशेवर आली होती. तेही जास्त आहे, पण आता इतकं मोठं दुकान आहे तर भाडं द्यावं लागेल म्हणून दोनशे वाढवून देत आहे. तरीही ही आगाऊ मुलगी त्यांच्यावर उपकार करत असल्यासारखी बोलत होती. त्यांच्या ब्रँडेड आणि डिझायनर ड्रेसला तिने लोकल मार्केटची किंमत दिली होती. बिचारा छातीवर हात ठेवून आता जे ऐकलं ते खरं आहे का हे समजून घ्यायचा प्रयत्न करत होता. कुठेतरी डोकं आपटून घ्यावं असं वाटलं त्याला. आणि आपली तीन माकडं डोळे सताड उघडे ठेवून त्या अजीब भाभीला पाहत होते. भाभी रिलॅक्स, भाई पे करणार आहे, त्यामुळे तू उगाच टेन्शन घेऊ नको. आपण यांचे रेग्युलर कस्टमर आहोत, त्यामुळे ते आपल्याला फसवणं शक्यच नाही. रुचिता परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन सध्या तिथून निघण्याच्या तयारीत होती. असं कसं असं कसं? हे लोक आपल्याला लुटत आहेत आणि तुम्ही काय इतक्या एज्युकेटेड असून यांच्या अशा फसवेगिरीला बळी पडत आहात? मी हा अन्याय अजिबात होऊ देणार नाही. माझ्या लहान लहान पोरांना हा माणूस काय लुटायला बसला आहे? ए बाबा, आण रे त्या पिशव्या इकडे, बघू तरी दे काय काय आणि कसा कसा भाव लावला ते. खसकन पिशव्या हिसकावून आपली झाशीची राणी अन्यायाविरुद्ध लढायला निघाली होती आणि तिची ती लहान लहान पोरं आपल्या महान भाभीला डोळे फाडून पाहत होते. वेदिका पटकन आपला फोन घेऊन ते प्रकरण आपल्या मोबाईलमध्ये कैद करू लागली. त्या शॉपवाल्याने तर डोक्याला हात लावला. मॉलमध्ये येऊन मच्छी बाजार भरवणारी ही पहिली महिला पाहिली होती.
वेदांत आपल्या प्रिय भाभीला समजावण्याचा प्रयत्न करत होता, पण ती ऐकेल तर ना. रुचिता शॉक होऊन एक कोपरा धरून बसून राहिली. शेवटी वही होगा जो मंजूरे भाभी होगा हे माहीत झालं होतं बिचारीला. हे हे काय? या वीतभर कापडाचे तुम्ही पाच हजार लावले? अहो जनाची नाही तर मनाची तरी ठेवा की. हातात पकडलेल्या क्रॉप टॉपला पाहत बोलली. भाभी, ते माझं आहे. I like it. Ruchita लगेच आपल्या अति आवडलेल्या त्या ब्लॅक कलरच्या टॉपकडे खूप आशेने पाहू लागली. छानच आहे गं, पण किंमत बघ. आमच्या आठवडी बाजारात असे वीतभर कपडे पन्नास पन्नास रुपयांना मिळतात. तू काय घेऊन बसली? असे दहा आणून देईल मी तुला. हे ठेवा हो, नकोय आम्हाला. सरळ तो टॉप त्या दुकानदाराच्या तोंडावर जाऊन पडला. रुचिता पाय आपटत आपल्या जागेवर पुन्हा जाऊन बसली. तिचा उतरलेला चेहरा कॅप्चर करायला वेदिका विसरली नाही. खट्याळ हसली ती गालात. पण ते हसू पण तिच्या आपल्या लाडक्या भाभीने जास्त वेळ टिकू दिलं नाही. हे काय? या साध्या जॅकेटची किंमत सात हजार? अहो या झिरमिळ्या काय घालायच्या असतात का? आमच्या घरचं पाय पुसणं तरी बरं. शिवानीने वेदिकाचं ब्रँडेड जॅकेट पण बाजूला केलं होतं. तिच्या त्या युनिक आणि लेटेस्ट फॅशनच्या जॅकेटला पाय पुसणं बनवून टाकलं होतं तिने. भाई. इतकंच काय ते त्या रेकॉर्डिंगमध्ये कैद झालं. तिचा तो रडका चेहरा काही तिने दाखवला नाही. असे करता करता त्यांच्या सगळ्या कपड्यांना शिवानीने बाजूला केलं होतं आणि सरतेशेवटी तिच्या त्या दोन टॉपमधला एक टॉप पण बाजूला केला. राहिला तिच्या मनात भरलेला तो वन पीस, ज्याच्यामधून काही तिचं मन निघत नव्हतं. आता बोला, याचे किती द्यायचे बोला तुम्ही. पण तुम्हाला म्हणून सांगते, सातशेपेक्षा जास्त मी देऊ शकत नाही. परवडते तर द्या, नाहीतर जातो आम्ही. तब्बल तीन तास वाया घालवून सातशेचा सौदा करत होती ती. त्या शॉपकीपरला परवडेल तर द्या म्हणत होती. तिला आता काय बोलावं हेच सुचलं नाही त्या बिचाऱ्याला. तोंड खोलायची पण भीती वाटत होती. चेहरा पाडून पाहत होता तिला. कोणत्या मुहूर्तावर ती आज शॉपमध्ये आली असं वाटलं त्याला. देवाला मीच का म्हणून विचारत होता. त्याचा चेहरा पाहून बाकी कस्टमर्स हसत होते. स्टाफ तर तोंड दाबून त्या सीनला एन्जॉय करत होते. कोणाला काय बोलावं कळत नव्हतं. तिच्या नजरेच्या टप्प्यातही कोणाला यायचं नव्हतं.
Ma'am, seven hundred rupees. त्याला आता नक्की काय बोलावं कळेना. सांगायचं होतं त्या बाईला की सातशे रुपयात इथे फक्त एक रुमाल येईल, पण हे सांगायची पण हिंमत होत नव्हती. ती तोच रुमाल आपल्या तोंडाला पुसायला कमी करणार नाही हे जणू त्याला कळून चुकलं होतं. तेच तर खूप आहेत, हेच घ्या आणि जाऊ द्या आम्हाला. ते सातशे रुपये पण तिने जीवाच्या वर देऊ केले होते. पाचशे बजेट होतं आणि चक्क दोनशे जास्त देत होती, तेही एका ड्रेससाठी. पण काय करणार, कधी तिने इतका सुंदर ड्रेस पाहिला नव्हता. रुचिता आणि वेदिका तर आपल्या महा चॅप्टर भाभीला पाहत होत्या. त्यांच्या सगळ्या शॉपिंगवर पाणी फिरवून ती आपला आवडता ड्रेस घेत होती. पैसे घेऊ तरी कसे? तीन लाख ते सातशे रुपये हा प्रवास काही त्या शॉपकीपरला झेपणार नव्हता. बिचारा सदम्यात गेला होता. What happened? काय चाललं आहे इथे? एक अतिशय शांत पण तितकाच रुबाबदार आवाज तिथे घुमला. सगळ्यांच्या नजरा त्या तरुणाकडे वळल्या. रुहान समोर दोन्ही हात खिशात घालून उभा होता. त्याचा प्रेझेन्स तिथे वेगळाच अनुभव देऊन गेला. त्याने डोळ्यावरचा गॉगल काढून आपल्या लाडक्या बायकोवर नजर टाकली. डोळ्यांवर चढवलेला गॉगल काढून त्याने काय या आविर्भावात शिवानीकडे पाहिलं. तिने काही बोलण्यापेक्षा नाक मुरडले. त्याने डोळेच गोल फिरवले. कुठून बुद्धी सुचली आणि लग्नाचा घाट घातला असं वाटत होतं. मुलींना शॉपिंग आवडते म्हणून त्याने वेदिकाला सांगून तिला शॉपिंगसाठी बाहेर न्यायला सांगितलं होतं. शॉपिंग करून ती हॅप्पी होईल असं वाटत होतं. पण नाही, हॅप्पी तर ती कशीही होऊ शकते, पण दुसऱ्यांना हॅप्पी राहू देणार नाही असं वाटलं त्याला. वेदिकाने आपलं जॅकेट धारातीर्थी पडलेलं पाहून लगेच तो व्हिडिओ त्याला पाठवला होता. बिचारा आत्ताच कुठे मीटिंग संपवून शांतीने बसला होता. पण नाही, त्याची शांती तर तिच्या येण्याने कधीच भंग झाली होती. पाणी पिताना चक्क समोर आपल्या अतिशय बोल्ड लुकमध्ये उभ्या असलेल्या सेक्रेटरीला त्याने भिजवलं होतं. समोर चालू असलेला व्हिडिओ पाहून दोन्ही भुवया जुळवून त्याने लगेच गाडी काढायला सांगितलं. अजून स्वतःच्या इज्जतीचा पंचनामा होऊ देणार नव्हता. कितीतरी डील मिनिटात क्रॅक करत होता, पण ही डील काही जमत नव्हती. कितीही प्रयत्न केला तरी नव्हता चांगला वागू शकत. गर्ल्स, तुम्ही तुमची शॉपिंग करा, मी तुमच्या भाभीला शॉपिंग करायला घेऊन जातो. बायको, मग चालायचं ना? रुहान अगदी जवळ उभा होता.
तिच्या माथ्यावर आलेले केस आपल्या बोटांनी हळूच मागे घेत फुंकर मारली त्याने तिच्या चेहऱ्यावर. मी? शिवानी काही बोलणार त्याआधीच त्याने आपले बोट तिच्या ओठांवर ठेवले. झाला तो टाइमपास खूप झाला. आता फक्त मी बोलणार तेच होणार. जास्त काही बोलायची चूक केली तर इथेच सगळ्यांसमोर किस करेल, तेही lip kiss. And you know very well की मी हे करू शकतो because I like your juicy lips. तो अगदी जवळ येऊन सिडक्टिव्ह व्हॉइसमध्ये बोलला. खूप जवळ होता आणि त्याचे श्वास तिच्या चेहऱ्यावर जाणवत होते. चेहरा खूप फ्रेश आणि आनंदी वाटत होता. ती एकटक पाहत होती त्याच्या मुखड्याला. त्यांना असं जवळ पाहून रुचिता आणि वेदिका आधी इथून सटकल्या. आपले आवडते कपडे आधी पॅक करून हातात घेतले. भाभीपासून आता दूर राहणार होत्या. वेदांत मात्र त्यांचा तो कॅन्डिड फोटो आपल्या मोबाईलमध्ये कॅप्चर करत होता. त्या शॉपकीपरचा जीव जाता जाता वाचला होता. त्याने आपल्या अगदी विश्वासू शॉप असिस्टंटला त्याला असिस्ट करायला सांगितलं. रुहानची चॉईस माहीत होती म्हणून आता उरावरचं ओझं कमी झालं होतं. Let's go. त्याने तिचा हात पकडला आणि चालू लागला. तशी अगदी हिप्नोटाईज झाल्यासारखी त्याच्यासोबत चालू लागली. एकांत हवा होता. सध्या कोणीच नको होतं सोबत. म्हणून त्याने हातानेच आपल्या सेक्रेटरीला लांब राहायचा इशारा केला. बिचारी तोंड पाडून तशीच उभी राहिली. If you don't mind, मैं भी अकेला, तुम भी अकेली, मजा आ रहा है असं काही म्हणावं अशी सिच्युएशन आपण क्रिएट करू शकतो. प्लीज मला कंपनी द्यायला आवडेल का? वेदांत आता त्या एकदम हॉट सेक्रेटरीला ऑफर करत होता. Not interested, sorry. ती त्याला नाही म्हणून सरळ आपला लॅपटॉप ओपन करून बसली. रुहान याचसाठी तर तिला सोबत घेऊन आला होता. काम थांबता कामा नये. वेदांत मग तिथेच अजून कोणी पटतं का हे पाहायला फिरत होता. Sir, what can I help you? मॅमसाठी नक्की कसे कपडे दाखवू? ती मुलगी रुहानला विचारते.
नजर काही त्याच्या चेहऱ्यावरून हटत नव्हती. रुहान होताच कितीतरी मुलींची जान. त्याला पाहिलं की मुली सगळंच विसरून जात होत्या. शिवानी अपवाद होती हे मात्र सांगायला नको. Um what's your name miss? रुहानने तिच्या ड्रेसवरचं नाव वाचण्याचा प्रयत्न करत विचारलं. भाविका सर, ती मुलगी अति उत्साहात बोलली. Nice name and you are looking very smart. त्याच्या तोंडून आपली तारीफ ऐकून ती मुलगी आता हवेत तरंगत होती. आणि तिचा तो खुललेला चेहरा पाहून शिवानी मात्र आतल्या आत धुसफुसत होती. राग आला होता आपल्या नवऱ्याला आपल्याच समोर असं कोणी ताडत आहे पाहून. एक नंबरची लंपट दिसते ही मुलगी, भाविका म्हणे. आधी हिला कुठंतरी नेऊन विका. इतक्या वेळ तर तोंडावर बारा वाजले होते आणि चिकना पोरगा दिसला की लागली लाईन मारायला. काय ते हसू फुटलं आहे, नवरा माझा आणि हे येडं लाजत आहे. ही ना मरेल आज माझ्या हातून. भावनेच्या भरात का होईना मॅडमनी त्याला हँडसम आणि तिला त्याची बायको म्हणून मान्यता दिली होती. जेलसीमुळे का होईना त्यांच्या नात्याची आठवण होती. रुहान पुन्हा काही बोलणार त्याआधीच आता शिवानी बरसली. कपडे घ्यायचे आहेत, सोयरीक नाही जुळवायची, नसेल जमत तर मी जाते. रागाने त्याला पाहत जायला निघालीही. अर्थात जाणार नव्हती पण पण तरी त्याला धमकवणार होती. हे रिलॅक्स, रिसेप्शनची शॉपिंग करतोय, कोणाच्या तेराव्याची नाही. इतकी काय तोंड पाडून बोलते, जरा तरी कधी हसत जा. त्याने तिच्या कमरेत हात घालून तिला जवळ ओढत बोलला. सरळ तर दोघांना बोलता येत नव्हतं. ती जितकी वाकडी तितकाच तो पण वाकडा होता. पण आता त्याच्या अचानक अशा जवळ येण्याने पुन्हा हार्टबीट्स जोरात वाढल्या. तिच्या उघड्या कमरेवर त्याचे ते सॉफ्ट हात अगदी आरामात विसावले होते. पण त्या थंडगार हातांचा स्पर्श तिला बेचैन करत होता. हात काढायचा प्रयत्न केला पण शक्य नाही झालं. रुहानसोबत शॉपिंग? यार काय मज्जा ना. तुम्हाला पण जायचं का? मग चला कॉमेंट्स करून सांगा आपला रुहान कोणाकोणाला आवडतो. तोपर्यंत मी अशी गेले आणि अशी आले. रामराम मंडळी, धन्यवाद.